पनवेल येथील कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमी मैदानावर रोटरी क्लब ऑफ पनवेल व रोटरी फाउंडेशन पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने रोटरी पनवेल फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे. हा फेस्टिवल बावीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत दररोज सायंकाळी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत सर्वांसाठी खुला राहणार आहे. फेस्टिवलचे उद्घाटन बावीस डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडले. यंदाचे रोटरी पनवेल फेस्टिवल हे अठ्ठावीसावे वर्ष असून या दहा दिवसांच्या उत्सवात आनंद, उत्साह आणि मनोरंजनाची रेलचेल अनुभवायला मिळणार आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या फेस्टिवलला जवळपास लाखाहून अधिक नागरिक भेट देण्याची अपेक्षा आहे. फेस्टिवलमध्ये नागरिकांना विविध उपयोगी वस्तूंची खरेदी करण्याची संधी मिळणार असून चवदार व विविध खाद्यपदार्थांची खास मेजवानीही येथे उपलब्ध आहे. यासोबतच लहान मोठ्यांसाठी आकर्षक करमणुकीचे कार्यक्रम, मनोरंजनाचे खेळ आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. पनवेल व परिसरातील नागरिकांनी कुटुंबासह या रोटरी पनवेल फेस्टिवलला आवर्जून भेट द्यावी, असे आवाहन यावर्षीच्या अध्यक्ष स्मिता मंडलिक, पनवेल festival project chairman Prasad Dikshit, secretary doctor Arvind Kulkarni तसेच राजाभाऊ गुप्ते, शिरीष पिंपळकर, श्याम जहागीरदार आणि अमर म्हात्रे यांनी केले आहे.
आजचा दुसरा दिवस खूपच चांगल्या रीतीने सुरुवात झालेला आहे. न्यू होरायझन पब्लिक स्कूलची मुलं आपल्याकडे आज या मंचावरनं खूप सुंदररित्या त्यांनी कार्यक्रम सादर केला आहे गाण्यांचा. आणि आमचं डिस्ट्रिक्ट रोटरीचं थ्री वन थ्री वनची टीम जी एन्व्हायरमेंटची आहे, पर्यावरणाशी निगडीत, ती आज इथे आलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून समाजाला आपण पर्यावरणाची काळजी कशी घ्यायची त्याच्या संदर्भातला एक सुंदरसा ट्रॅशन म्हणजे ट्रॅशमधून फॅशन अशा प्रकारचा शो आपण इथे ऑर्गनाईज केलेला आहे. इथून एक चांगला मेसेज आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय की पर्यावरणाला आपल्याला सांभाळायचा आहे, तो समतोल आपल्याला राखायचा आहे आणि अशाच प्रकारचे विविध कार्यक्रम पुढील आठ दिवस आपल्याकडे बघायला मिळणार आहेत या कार्यक्रमाच्या माध्यमातून.
या कार्यक्रमाचं रोटरी मार्फत अठ्ठावीसावं वर्ष आहे. या कार्यक्रमातून जे पैसे होतात ते समाज उपयोगी उपक्रमात राबवले जातात. तर या वर्षी आपण कशासाठी ते पैसे हे करणार, गुंतवणूक करणार आहात किंवा काय उपक्रम राबवणार आहात?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोटरीचे सात फोकस एरिया आहेत, त्यापैकी पर्यावरण हा एक तर असणारच आहे, पण त्याचबरोबर आपण हॅपी स्कूलच्या अंतर्गत म्हणजे आपली नवीन पिढी जास्तीत जास्त स्किल बेस्ड कशी राहील, त्यांच्यावर चांगले संस्कार कसे होतील आणि लाग शाळांना लागणाऱ्या ज्या काही उपयोगी वस्तू आहेत तर त्याच्या संदर्भात ह्याच्यातलं जे काही आपण संकलन करणार आहोत ते आम्ही हॅपी स्कूलच्या मार्फत वापरण्याचं आमचं प्रयोजन आहे.
थांब थांब, दुसरा कोण बोलणार आहे का?
या ठिकाणी.
उपक्रम आहे या ठिकाणी कोणकोणते स्टॉल मांडलेले आहेत आणि नागरिकांना काय आवाहन कराल?
नाही, सर्वप्रथम तुम्हाला मी एक सांगतो की आपण सगळेच पनवेलमध्ये राहतो, पनवेलच्या परिसरात राहतो आणि तुमच्या सगळ्यांचा हा एक अनुभव असेल की आपल्याकडे निधी संकलनाचे खूप मर्यादित पर्याय उपलब्ध आहेत. फार असे काही पर्याय नाहीत. ठराविक काही म्हणजे बिल्डर्स किंवा व्यापारी यांच्याकडे जातो आणि सगळ्याच लोकांना त्यांच्याकडे त्यांच्याकडे ते धनिक आहेत, त्यामुळे त्यांना शक्य असतं. पण आम्ही हा एक अत्यंत अभिनव उपक्रम राबवला की जेणेकरून तो ज्याला म्हणतात की संपत्तीचं जसं आपण विकेंद्रीकरण करतो, तसं इथल्या तळागाळातल्या तीस रुपयाचं तिकीट देणारा माणूस जेव्हा इथे प्रवेश करतो तेव्हा तो एक सामाजिक कार्यात सहभागी होतो. आणि त्यामुळे आम्ही हा जो निधी संकलनाचा उपक्रम राबवतोय हा अत्यंत आगळा वेगळा आणि खऱ्या अर्थाने नुसताच म्हणजे खऱ्या अर्थाने सामाजिक तळागाळातल्या लोकांचा सहभाग होणारा उपक्रम आहे आणि याचा आम्हा सगळ्या रोटरियन्सना खूप अभिमान वाटतो. दुसरी गोष्ट अशी की मी ज्याला इंग्रजीमध्ये विन विन सिच्युएशन म्हणतात की प्रत्येक जणच इथे काही ना काहीतरी लाभ घेऊन जातो. तुम्हाला सांगतो की अगदी सुरुवात होते ती मंडप डे डेकोरेटरपासनं. तो इथे एवढं सगळं काम करतो पण त्याबदल्यात त्याला मोबदला मिळतो. इथे फनफेअर्सचे आयटम, मेरी गो राऊंड वगैरे आहेत, ते भागीदारी येतात, त्यांच्याकडून आम्हाला काही उत्पन्न मिळतं पण त्यांनाही उत्पन्न मिळतं. आणि इथे जवळजवळ श शंभर सव्वाशे जे स्टॉलवाले आहेत त्या स्टॉलवाल्यांना देखील व्यावसायिक व्यवस्थित व्यवसाय मिळून त्यांना एक उपजीविकेचं साधन मिळतं. भारतासारख्या देशात प्रदर्शनात स्टॉल लावून ज्यांना आपल्या आर्थिकदृष्ट्या दुकानं खरेदी करणं शक्य नसतं ते अशी एक गैर गरीब स्टॉलधारक इथे येतात, त्यांची म्हणजे मध्यमवर्गीय किंवा लोअर मध्यमवर्गीय. आणि ही एक भारतात इंडस्ट्री आहे, ह्यामध्ये खूप मोठी एम्प्लॉयमेंट आहे आणि त्यातल्या काही लोकांना आम्ही एक संधी उपलब्ध करून देतो. हा देखील आमच्या दृष्टीने आनंदाचा भाग आहे. ते काही चांगल्यापैकी उत्पन्न मिळवतात, त्याचंही आम्हाला समाधान मिळतं. आणि जो तीस रुपये देऊन तिकीट काढून इथे येतो त्याला देखील ग्राहकोपयोगी वस्तू मर्यादित म्हणजे वास्तव भावात किंवा रिझनेबल रेटमध्ये म्हणता येईल असे देतो. त्याला एक दोन तीन तास अतिशय आनंदात जातं. आणि त्याशिवाय आम्ही काही करमणुकीचे कार्यक्रमसुद्धा देतो की जेणेकरून त्याच्या तीस रुपयाच्या तिकिटात पण त्याला एक आनंददायक आनंददायक असा मोबदला देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. तेव्हा पनवेल फेस्टिवल हा अत्यंत आगळा वेगळा का उपक्रम आहे. आणि लक्षात घ्या की एखादी कुठलीही म्हणजे कार्यक्रम किंवा योजना तीस तीस अठ्ठावीस अठ्ठावीस वर्ष राबवणं हे काही सोपी गोष्ट नाही. ज्या अर्थी ती आम्ही राबवतोय, सचोटीने राबवतोय, त्या अर्थी ती यशस्वी होते. आणि आणखी एक की रोटरी ह्यातला पैसा आणि पैसा सामाजिक उपक्रमात दा खर्च करतो, जसं आमच्या प्रेसिडेंटनी सांगितलं. त्याबद्दल तुम्हाला मागचं सांगतो की जर तुम्ही इतिहासात थोडे डोकावून बघितलं तर पोलिओचं जगातून उच्चाटन करण्यात रोटरीचा अठ्ठ्याण्णव टक्के हिस्सा आहे आणि रोटरीचं जागतिक स्तरापासून लोकल स्तरापर्यंत, स्थानिक इथल्या स्तरापर्यंत प्रत्येकाचे एक प्रायोरिटीज एरिया ठरलेले आहेत आणि अत्यंत शिस्तबद्ध, योजनाबद्ध आमचं काम चालतं. आणि म्हणूनच आज एकशे पंचवीस वर्ष आम्हाला झाली, पण आम्ही काम करतो आहोत, वाढतो आहोत, काही ना काही समाजोपयोगी उपक्रम राबवतो आहोत. याचं देखील आम्हाला एक समाधान पण आहे, आनंद पण आहे.
पनवेलकरांसाठी आनंदाची पर्वणी असते. या ठिकाणी विविध स्टॉल तर असतातच, मात्र खाद्य मेजवानी सुद्धा मोठ्या प्रमाणात असते आणि चांगली चव असते. तर याबद्दल काय सांगाल?
अ, खाद्य मेजवानीबद्दल मी नक्कीच सांगू शकतो की महाराष्ट्रातल्या विविध भागातून वैविध्यपूर्ण खाद्याच्या चविष्ट तुम्हाला इथे अ, खायला मिळतील. व्हेज, नॉनव्हेज दोन्ही प्रकारच्या इथे स्टॉल्स लागलेले असतात. इवन दो इथून जळगाव अ, आणि खानदेशातून खानदेशाचे प थालीपीठं किंवा अ, कोकणातल्या अ, मच्छीचे स्टॉल्स, मच्छी चवदार मच्छी खाण्याचे स्टॉल्स आहेत. अशा विविध प्रकारच्या खाण्याच्या अ, वस्तूंचे स्टॉल्स इथे लागलेले असतात आणि सगळ्यात जास्त रिस्पॉन्स आमचा त्यांनाही असतो, कारण आमचे सगळ्यात पहिले स्टॉल जर बघत असाल तर अ, खाद्यपदार्थांचे स्टॉल सगळ्यात पहिले अ, संपतात. याचा अर्थ असा आहे की लोक समाधान घेऊन जातात, मजा करून जातात, तीस रुपयात पुरेपूर लाभ घेतात आणि आम्हालाही समाधान देतात, एवढंच मी सांगू इच्छितो.
या फेस्टिवलला भेट देण्यासाठी नागरिकांना काय आवाहन कराल?
या फेस्टिवलला भेट देणं हा आमचा आगळा वेगळा उपक्रम. याच्यासाठी मी नेहमी म्हणतो की आज पनवेलच्या पंचक्रोशीमध्ये विविध प्रकारचे सगळ्या ठिकाणी अशा प्रकारचे हे लागतात, पण तुम्ही इथली स्वच्छता बघाल, इथलं नियोजन बघाल, इथली टॉयलेट आणि बाकीची व्यवस्था बघाल तर ही बाकीच्यांपेक्षा वेगळी असते. म्हणूनच आमच्या स्टॉलला जरी तिकीट असलं तरीही सत्तर पंच्याहत्तर हजार लोक सहज येऊन जातात. हे आमच्या याचं वैशिष्ट्य आहे. इथे कुठेही तुम्ही फिरत असताना कुठेही काडी कचरा दिसणार नाही आणि काहीही होणार नाही. आणि एक ट्रस्ट, विश्वासपात्रता तयार झालेली आहे की रोटरीचा असेल तर चला जाऊया, असं एक सगळ्यांच्या मनामध्ये असतं.
हा फेस्टिवल किती तारखेपर्यंत असणार आहे?
हा फेस्टिवल सध्या बावीस तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत आहे. एकतीस तारखेला बारा वाजेपर्यंत आहे आणि सगळ्यात जास्त एंटरटेनमेंटचा कार्यक्रम आपण एकतीस तारखेला ठेवलेला आहे. लोकांना पूर्ण समाधान देण्याचा आमचा प्रयत्न राहील.
ओके.